हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे आमच्या सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी. किती वांग फोर्टी एट इयर्स कंप्लीट झालेले आहेत. तर आज सेलिब्रेशन पण आहे आणि आमच्या गावचा अखंड Harinam सप्ताह, जो की तुम्ही व्हिडिओ बघितलाच असणार, जो की तुम्ही व्हिडिओ बघितलाच असणार. तर आता सगळेजण आलेले आहेत. तर दादा आलेत आणि वहिनी, संस्कृती आणि चिराग मुंबईला आहेत, कारण की चिरागचे बारावीची एक्झाम चालू आहे, तर उद्यापासूनच बाय फर्स्ट पेपर आहे. तर आम्ही ते सगळे आले सेलिब्रेशनला. तर आता सेलिब्रेशन तुम्ही तुमच्यासोबत मी आता शेअर करते. आणि आहे आमचा छोटूलासा वरद.
तर इथे आहे सकाळच्या जेवणाची तयारी. आज आहे सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी आणि एवढे दिवस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच आली होती की surprise आहे, त्यासाठी आम्ही गावी आलो. तर हेच ते surprise होतं की माझ्या सासू सासऱ्यांची आज अठ्ठेचाळीसावी अठ्ठेचाळीस वर्ष त्यांच्या लग्नाला कंप्लीट झालेले आहेत आणि ते सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि त्यानंतर सप्ताह पण आहे गावचा, तुम्ही बघितलात तर तो सप्ताह पण झाला, त्यानंतर सेलिब्रेशन पण झालं. आणि हे सगळं जेवण आहे ते त्याच दिवशी आम्ही बनवलेलं, म्हणजे सगळ्यांनी मिळूनच बनवलेलं. म्हणजे असं वाट नाही बघत बसत की कोणी काय बनवायचं ते. तर माझे बाबा पण आले होते, त्यांनी पण सरप्राईजच दिला अक्काला आणि काकांना. मला बोलले होते की अक्काला आणि सांगू नको की मी येणार आहे ते. आणि मस्त असं आम्ही जेवण केलं आणि आता संध्याकाळी सेलिब्रेशनची तयारी, म्हणजे सगळ्यांनी मिळूनच केलं. आणि सेलिब्रेशन आता संध्याकाळी सहा सहा वाजलेले आहेत, म्हणजे दुपारचं जेवण मस्त असं झालं आणि सगळ्यांनी मिळून एकजुटीने करतो, कारण की असं माझी फॅमिली एवढी चांगली आहे की म्हणजे असं वाट नाही बघत बसत की कोणत्या गोष्टीची की बाबा तू हे करायला पाहिजे किंवा मी हे करेन. म्हणजे सगळे एकत्र होऊन आम्ही असं काम करतात. आणि दोन्ही पण नंदा आहेत माझ्या आणि ते दादा तयारी करतायत, मस्त अशी डेकोरेशन करतायत. स्वीट आणि सिम्पल असं डेकोरेशन आहे. आणि कसं मुलं पण आली आहेत, एन्जॉय करतायत चार दिवस, म्हणजे एकत्र सगळे एकत्र मेमध्ये पण येतो आणि आता बड्डेसाठी म्हणून पण आणि गावचा सप्ताह पण आहे, तुम्ही बघितलात. तर त्यासाठी मिळून म्हणून आम्ही हे स से सेलिब्रेशन पण झालं आणि हे surprise देण्यासाठीच आम्ही surprise दिलं होतं ते की गावी आलो होतो, हे अचानक ते एक surprise होतं. आणि आता आहे आज सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी, तर सगळे मिळून असे मस्त असे सेलि ब हे डेकोरेट करतायत, बलून काय काय जण बलून फुलवत आहेत, त्यानंतर असे काय ना काहीतरी तयारी चालू आहे. आणि फायनली असं स्वीट आणि सिम्पल तर डेकोरेशन झालेलं आहे, बघतायत तुम्ही. आणि आता इथे केक पण कटिंग करायचं, केक आणून ठेवलेला आहे ऑलरेडी. तर आता इथे थोडीशी एक तुम्हाला गंमत दाखवते. तर मुलांनी मिळून असं ना हे करतायत, welcome करतायत सासू सासऱ्यांचं घरात येण्यास.
बर्थडे बॉय हजीर हो.
काय? ती पाठी माझ्या सासरकडे.
ए टाळ्या तरी वाजवा.
ए बरं तुझं वाजत नाही ते.
तर इथे मी आता औक्षणची तयारी करून घेते. आणि मी माझं लग्न झाल्यापासून तर असं मोठं सेलिब्रेशन असं त्यांचं केलं नव्हतं, म्हणजे असं स्वीट एक केक वगैरे कटिंग असं नॉर्मल झालं होतं, पण असं मोठं सेलिब्रेशन काही कधी केलं नाही. तर त्यानिमित्ताने करायला तरी चान्स भेटला.
आम्ही दिसतलच हा व्हिडिओ मध्ये. नाही.
ही बघ, संध्याकाळ झाली, आई बाबांची अॅनिव्हर्सरी आणि ही आता खाते. बघ काय खाते, काय खातेस?
बिस्किट तर दे, बिस्किट देशील तर खाईन ना.
देतो, थांब देतो. हे पकड ग. हे थांब हा. पकड बस. तू मस्त दिसते. काढ.
तर हे जे शूट केलेलं आहे ते मंथनने केलेलं आहे, ते मला पण माहिती नव्हतं की मंथन शूट करत होता. तर म्हटलं मंथन बोलला की मम्मी हे सर्वांसोबत शेअर कर की आम्ही मस्त मजा मस्ती करत होतो एकत्र. आणि कसं म्हणजे जे बड्डेचा टाईम दिला होता सात वाजता टाईम दिला होता, म्हणजे येईपर्यंत लोकं येईपर्यंत म्हणजे आठ तर होतीलच. तर आठ वाजता केक कटिंग पण असेल. तर आमची इथे तयारी पण चालू झाली आणि मला माहीतच नव्हतं की तो व्हिडिओ शूट करतोय. आणि बाकीचे सगळे इथे आवरून बसलेले आहेत, तुम्ही बघितलं आहेत आता. आणि सगळे एकत्र आलो ना आम्ही की खूप धमाल मस्ती मजा येते. आणि कसे म्हणजे गावी गेल्यानंतर कसा टाईम जातो हे समजत नव्हतं. आणि तुम्ही बघितलं की गावचा व्हिडिओ की आम्ही गावी आलो होतो, तर हे surprise होतं सासू सासऱ्यांच्या बड्डेला. आम्ही सांगितलं नव्हतं की आम्ही येणार आहे ते, असं म्हणजे अचानक आम्ही निघालो. तर ते surprise आम्ही दिलं सासू सासऱ्यांना. ॲनिव्हर्सरी पण होती आणि सप्ताह पण आपला चालू आहे आता, जो की सप्त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे. तर गावची मंडळी म्हणजे जी वाडीतली मंडळी आहेत ना ती सगळी येऊन बसली आहेत. आता वेट करतोय आम्ही, अजून बाकीचे काही थोडे जण राहिलेले आहेत, तर आम्ही वेट करतोय की त्यांचं ते आले की मग आम्ही केक कटिंग करून घेऊ. तोपर्यंत बाकीच्यांची लहान मोठ्यांची सगळी लगबग चालू आहे की तयारी करण्यामध्ये. आणि मंथन कुठे कुठे व्हिडिओ म्हणजे कुठे कुठे काय काय शूट करत होता तर हे मला पण माहिती नव्हतं. तर मग मला बोलला की मम्मी हे जॉईन कर बोला, हे आपल्याला शेअर करायचं आहे. तर मी बोलली ठीक आहे. तर ह्या मंथनने केलेला व्हिडिओ शूट आहे, तर समजावून घ्या आणि नक्कीच तुम्ही समजावून घेणार हे मला माहिती आहे. हे चिरागने काढलेलं ड्रॉइंग सुंदर असं ड्रॉइंग आहे. मी तुमच्यासोबत होम टूर ज्यावेळेला मी तुम्हाला दिला होता गावच्या घराचा, तर त्यावेळेला मी हे शेअर तुमच्यासोबत केलं होतं. आणि ते बाकीचे आमचे मंडळी आता तयारी करतायत, बिझी तयारी करण्यामध्ये बिझी आहेत. आणि मंथन कुठे कुठे फिरवतोय तुम्ही बघितलात व्हिडिओ.
अरे हाय तरी कर, हाय पण करत नाही. अरे बघ, अरे बघ, ए Konkanchi Kanya Sapna.
सासू सासऱ्यांच्या लग्नाची अठ्ठेचाळीसावी ॲनिव्हर्सरी आम्ही आता गावी सेलिब्रेशन करतोय, कारण की तुम्हाला माहितीच आहे की सासू सासरे आता गावी असतात. म्हणजे कसं ते मध्ये ऑपरेशन झालं तेव्हापासून ते गावीच असतात, नाहीतर मग जे त्यांना कसं पॉसिबल होत नाही, म्हणजे असं चढ उतार करायला म्हणजे जमत नाही सासऱ्यांना, त्याच्यामुळे कसं आम्ही आता ते गावीच असतात, त्याच्यामुळे कसं गावीच सेलिब्रेशन करायचं ठरवलं आणि surprise प्लॅन केला आम्ही. म्हणजे मी तर surprise प्लॅन केला की गावी अचानक आलो आम्ही, तुम्ही व्हिडिओ बघितलाच. आणि त्यानंतर माझ्या दोन्ही पण नंदा आलेल्या आहेत, दादा पण आलेले आहेत. तर चिराग आणि संस्कृती आणि वहिनी, म्हणजे वहिनी म्हणजे माझी मोठी जाऊ आहे, तर त्या मुलांची एक्झाम चालू असल्याकारणाने त्या आल्या नव्हत्या. तर आता बघतायत तुम्ही आठ वाजतच आलेले आहेत, म्हणजे पावणे आठ, आठला आता वीस मिनटं कमी आहेत. तर काही म बाकीचे मंडळी येऊन बसले आहेत, सातचा टाईम दिले, पण काही कारणास्तव लेट येतील. तर आणि जो आम्ही फ्रीज ऑर्डर केला होता तर तो पण फ्रीज न नेमकाच त्या दिवशी आला, तर तुम्ही बघतायत आता. आणि हे पण स हे असं गिफ्ट पण आहे ॲनिव्हर्सरीचं, सुंदर असं.
ही माझी मामी, यांची मामी ही आणि या काकी.
आणि इथे आमच्या वाडीमध्ये पण सगळ्यांना सांगितलेलं, ते एक एक सगळेजण येत आहेत, तुम्ही बघितलात. आणि इथे बाहेर पण आम्ही लाईटिंग केलेली आहे, मस्त बलून वगैरे पण लावलेले आहेत. एक एक जण येत आहे, म्हणजे सगळ्यांना सातचा टाईम दिलेला आहे.
नाही नाही माझं आहे.
पण गावी कसं म्हणजे थोडंसं काय नाही काहीतरी शेताची कामं पण असतात, त्याच्यामुळे कसे लेट पण येतील. मग आठ वाजेपर्यंत सगळे आले की आपण केक कटिंग करून घेऊ. आणि इथे मस्त असं डेकोरेशन तुम्ही बघितलात आता. आणि सासू सासरे आता रेडी झालेले आहेत इथे मस्त असे नवीन कपडे वगैरे घालून आता बसलेत. केक कटिंगची तेवढी वाट बघतायत आणि केक कटिंग आता करून घेऊ फायनली, सगळे आलेले आहेत. आणि काही टेक्निकल इश्यूमुळे कसं पूर्ण व्हिडिओ आला नाही, पण मी व्हि व्हिडिओच्या लास्टला मी फोटो से फोटो हे करेन, फोटो देईनच तुम्हाला, फोटो इथे अटॅच करेन. तर तिथे तुम्ही बघू शकतात किती मोठं सेलिब्रेशन आम्ही केलं होतं. आणि फक्त याच्यामध्ये वहिनी नव्हत्या, संस्कृती नव्हती आणि चिराग नव्हता. ते तुम्हाला मी रिझन सांगितलं की चिरागची आणि संस्कृतीची एक्झाम चालू असल्यामुळे ते लोकं येऊ शकले नाहीत. आणि इथे आम आमच्या घरी आज स्वामींचं आगमन झालं, तुम्ही बघतायत आता. तर ताई आणि मी इथे छोट्या नंदेबरोबर म्हणजे अंकिताईबरोबर मिळून आम्ही काहीतरी फ्रँक करतोय, तो बघा नक्की.
गोव्याला कोण गेलेला?
व्हायचं नाही. मी गेली होती.
आम्ही काल रामेश्वरच्या देवळात गेलेलो.
हा तिकडचं
काजू घेतले नाही काय?
खोला ना ते. काय करू, खोलू?
अगं ते व्हिडिओ बनवते तुझा.
हा. मी म्हटलं नंतर खाईन, आता कशाला खोलू.
एवढ्या प्रेमाने भावजांनी दिलं तर काय खायला नको?
कसले काजूच.
ताई
हे बघ काय गंध गोळी. काय काय काजू
फ्रँक फ्रँक
काजूची चॉकलेट
काय होतं दाखवा ताई.
मी जरा मी अशी बघते आणि मोडत मोडत नाही कशी.
तर इथे संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त घरामध्ये आम्ही पापड तळले, त्यानंतर बाहेरूनच आम्ही सगळी ऑर्डर दिली होती जेवणासाठी, म्हणजे व्हेज पुलाव वगैरे सगळं मागवलेलं. आणि तुम्ही बघताय आता ही वाडीतली सगळी मंडळी आता सगळी जेवायला बसलेली आहेत. तर काही टेक्निकल इश्यूमुळे मी बड्डेचा व्हिडिओ आला नाही, फक्त जे केक कटिंगचं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता ही मंडळी जेवायला बसलेली आहेत, बाकीचे अर्धे जेवून गेलेले आहेत आणि को काही आले नसतील तर त्यांना पार्सल पण केलेलं. आणि त्या मंथनचा आता रिव्ह्यू बघू.
दुसऱ्याला केक नाही दिला, मला नाही केक दिला,
तर इथे आता सगळ्यांचं सगळे मंडळी जेवून गेले.
केक दिला मला नाही दिला.
त्यानंतर आता आम्ही फ्रेश झालो आणि आता जेवायला बसलो. आणि सुख म्हणजे नक्की काय असतं, तर हेच सुख म्हणजे हेच असतं. सगळी फॅमिली एकत्र आल्यानंतर जे आनंद असतो ना, तर तो खूप मोठा असा असतो. आणि तो छोटे मोठे क्षण क्षण असे असतात ना, तर ते सेलिब्रेशन करायचे असतात. तर माझ्या फॅमिलीसोबत तुम्ही आता बघितलं, आम्ही आता सगळे एकत्र जेवायला बसलो आहेत. नक्कीच तुम्हाला आणि हा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फोटो बघून घ्या.
फूलों में खुशबू है, इस दिल में एक तू है। जन्मों के साथी हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं।
जन्म के साथी नैनों में ज्योति है, सीपी में मोती है, जन्म के साथी
हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं। जैसे हंसों के संग हंसिनी, जैसे चंदा में है चांदनी,
जैसे कवियों की हो भावना, जैसे मन में कोई कामना, दिया और बाती
हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं। जैसे आंखों में हो शोखियाँ, जैसे होठों पे हो सुर्खियाँ।